हा फार वेगळा असतो मित्रांनो आणि छान वाटतंय. आणि इथं तुम्हाला आवाज येत असेल म्युझिक सारखंच काहीतरी किलबिल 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 पक्ष्यांचा आवाज येत असेल बघा. तर ह्यो आवाज मनाला फार छान वाटते मित्रांनो. तर तुम्हाला तेच ऐकवण्यासाठी आजचा लाईव्ह बनवलोय. आणि इकडे थोडंसं बघा गप्पा गोष्टी कसं असतात संध्याकाळच्या शेतामध्ये गावाकडच्या माणसांचं. गौडा काय करलायस अजून? गौडा, ए गौडा,
ಎಮ್ಗಳು ಹೋಗಿಲ್ಲ.
ऐकू जात नाही त्याला व्यवस्थित मामाचं. गौडा
ಆನೆ ಬಂದೈತಿ ಮತ್ತೆ ತಿರ್ಗಾಡೋದು ಅಡವ್ಯಾಗ.
काय ते काय करणार आहे?
ಆನೆ ಬಂದೈತಿ ಮತ್ತೆ ತಿರ್ಗಾಡೋದು.
जाते ते आपल्या आपल्या वाट्याला. अजून काय करलायस तू इथं?
ಏನು ಕಬ್ಬಿನ ಬೀಜ ಹಾಕಿನಪ್ಪ,
पाणी?
ನೀರು ನಾಳಿ.
हा हा दिसतंय ना मग संध्याकाळचं
ಯಾಕ?
घरला जायला?
ಹಾಂ.
घरला जायला एकदम बारीक बोललं तर ऐकू जाते आणि जोरात बोललं तर ऐकू जात नाही मामाला. बघा तिथं गालातल्या गालात कसं हसतोय बघा. तर आवाज बघा इकडे प्रकृतीचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाहट, मस्त वाटते ना.
ಇದನ್ನ ಬಡಿಗೇರ್ ಸಾಲಿ
ते समोर दिसते बघा आंब्याचं झाड, कमीत कमी शंभर वर्षाच्या वरचं आंब्याचं झाड असणार ते. आता जुनी झाडं राहिली नाहीत. मला वाटते आमच्या गावातलं हेच एखादं जुनं झाड असणार. आणि हे बाकीचे इकडं आहेत हे बघा, हे त्याच्यापेक्षा पण थोडं कमी वयाचेच आहेत. कसं आहे पक्ष्यांचं किलबिलाहटचा आवाज कसं वाटतंय तुम्हाला मित्रांनो? आणि आमच्या जंगलात हत्ती आले मित्रांनो, हत्ती जंगलात. आत्ता कुठं उतरते काय सांगता येत नाही.
खरंच ह्या टायमात थोडंसं फेरफटका मारायला जबरदस्त वाटतंय मित्रांनो. हो, पक्ष्या कसं उड्या मारायला लागला इथं आल्यावर आवाज एकदम शांत शांत झाली, शांत. शो एरिया पूर्ण पक्ष्यांचाच असते मित्रांनो. हे बघा, तुम्हाला एक काम करायचं आहे, स्क्रीनवर डबल क्लिक करायचं आहे, कारण की भरपूर लोकांनी ह्या वातावरणाचा, ह्या प्रकृतीचा, ह्या निसर्गाचा लाभ घेतला पाहिजे. त्यामुळे स्क्रीनवर डबल क्लिक करा सगळ्यांनी. बघा आवाज कसं येतो इथं मस्त असं उडून चालल्या तिकडे. सगळ्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करून घ्या, म्हणजे भरपूर लोकांना ह्याचा आनंद घेता येईल, लाभ घेता येईल. खास आज लाईव्ह तुमच्यासाठी घेतलोय मित्रांनो, कारण की हे निसर्गात फिरायचं आणि तुम्हाला दाखवायचं असं वाटलं आज मला. अरे अरे आवाज बघा, नुसता आवाज बघा. स्क्रीनवर डबल क्लिक करून घ्या सगळ्यांनी, म्हणजेच लाईक करून घ्या. भरपूर लोकांना हा लाईव्ह पाहायला भेटेल, बघायला भेटेल.